श्रद्धाच्या आणि भक्तीच्या परंपरेबद्दल बोलण्यासाठी, आणि ती म्हणजे आषाढी वारी. वारी म्हणजे भक्तीची पराकाष्ठा. टाळ आणि मृदुंगाचा नाद आणि पांडुरंग या शब्दाने भारावलेली भक्तीची अखंड परंपरा. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो वारकरी पुण्याची पंढरपूरकडे पायी वारी काढतात आणि ही परंपरा शतकोनुशतकांपासून चालू आहे आणि ती आजही तितक्या श्रद्धेने सुरू आहे. या वारीत ही वारी एक धार्मिक चळवळ नाही, ती एक आध्यात्मिक चळवळ आहे. ती जी संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत ज्ञानदेव, संत जनाबाई यांच्या या थोर संतांनी सुरू केली आहे. त्यांनी त्यांच्या अभंगातून, त्यांनी त्यांच्या भजनातून आपल्या या महाराष्ट्राला भक्तीच्या मार्गावरती चालायला शिकवले. आणि असंच या अशा या महान आणि या मोठ्या परंपरेचा आपण मान राखून या परंपरेत आपण या परंपरेचा आज आठवण ठेवणार आहोत. आणि आज आपण आता हा कार्यक्रम सुरू करूया आणि आपल्या अंतरात्म्यात श्री पांडुरंगाचे दर्शन घडूया. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
हा, तर या ठिकाणी पंढरीच्या वारीचं महत्त्व.